हॅलो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण?
मस्त.
एकदम मस्त ना?
छान.
त्या दिवशी आपण मिसळ तयार करून टेस्ट करून बघितली. आज आपण तयार करणार आहोत पनीर मखनी मसाला.
आणि थोड्या वेळापूर्वी आम्ही मिसळ खाल्ली, त्यामुळे आमची थंडी गेलेली आहे आणि तोंडावर चव आलेली आहे. त्यानंतर आता आपण मखनी खातोय, पनीर मखनी.
हां, आणि ती तयार करत आहात आंबा संघटनेच्या अध्यक्ष सौ सविता ताई शिंदे या तयार करतायत आज. बघू त्या कशा करतायत आणि त्यांची टेस्ट मग आता आपण घेऊन बघूया.
हा पनीर मखनीचा मसाला आहे, ओलसर मसाला आहे. आता ह्याची आम्ही सुरुवात करतो, ते तुम्ही बघा.
मॅडमनी कढई गरम केल्यानंतर त्यात मसाला टाकलेला आहे.
पनीर मसाला जेव्हा आपण कढईत टाकतो त्यानंतर तो हळूहळू थोड्या मंद आचेवर तळून घ्यायचा आहे.
भाजून घ्यायचं, तळून नाही, भाजून घ्यायचं.
भाजून घ्यायचे, भाजून मंद
भाजून घ्यायचं.
हां, एकदम मस्त भाजून घ्यायचं
आचेवर भाजून घ्यायचे.
आणि थोडंसं त्यात पाणी टाकायचं.
हळूहळू, जेवढं
थांबा थांबा.
बारीक कर.
नाही.
ह्याचा खमंग वास येतो का?
हो, खूप छान, खूप छान.
आला का वास? 200 ग्रॅम पाणी.
हां, कारण जरा ग्रेव्ही आपल्याला थोडीशी ग्रेव्ही थोडीशी आपल्याला घट्ट हवी आहे ना त्याची, पनीर आहे ना.
असं मिक्स करत करत त्याच्यामध्ये 200 ग्रॅम पाणी मिक्स करून घ्यायचं आहे.
हां,
झालं पाणी.
बघा त्याची तरी कशी सुटत चालली आहे. जसं जसं मसाला भाजत चाललाय तसे तरी बघा त्याची, जशी आपली
खमंग वास सुटला का?
वा वा, छान छान,
एकदम छान.
आता हळूहळू आपण मंद आचेवर पनीर मखनी मसाला भाजून घेतोय.
खूप छान वास सुटला. ठसका पण जोरात लागलाय, ठसका.
आणि आपण जेव्हा फोडणी देतो त्यावेळेस त्याप्रमाणे घरामध्ये ठसका, त्याप्रमाणे ठसका पण येतो. ठसका आले म्हणजे आपली फोडणी परफेक्ट झालेली आहे असं आपण गृहीत पकडतो.
आता थोड्या वेळ झाला कट येईल, कट आलेलं तुम्हाला दिसेल.
आता आवाज यायला लागलाय, मसाला चांगला भाजतोय.
घाला मॅडम पाणी थोडंसं.
मॅडमनी एवढा इंटरेस्ट दाखवला आहे ना करण्यात, म्हणजे जास्तीत जास्त पॅकेट मॅडमच्या घरीच जाणार आहे, कारण त्यांना ते खूप गरजेचे आहे.
आवड आहे.
हां, वेळ कमी, त्यांच्याकडे वेळ
मॅडम खूप बिझी असतात, आपल्या शेड्यूलमधून
पटपट झटपट
कमी आणि
त्यांनी वेळ काढला.
वाटण
पोरांना झटपट एक एक डिश करून देता येतील त्या हिशोबाने त्या खूप खुश आहेत आता.
नाही, आजकाल महिला
असं आहे ते वाटण.
हां,
इतक्या बिझी झालेल्या आहेत, त्यात हे आवर्जून चटकून होणारी पदार्थ आहे आणि वाटण हा सगळ्यांच्या जिभेवर रेंगाळणारी वस्तू बनलेली आणि बनणारही आहे.
हं?
कट आलेला दिसतोय, हळूहळू यायला लागलाय कट.
यायला लागलाय ना?
मंद गॅसवर ठेवायचं ना.
म्हणजे तुमच्या घरात जसं झणझणीत लागतं तसं आहे ना? दिसतंय ना तसं? खमंग आलाय.
खूप छान झाले.
चार.
ग्रेव्हीचं थिकनेस किती आहे ते तुम्ही बघू शकता इथे येऊन.
जर आपण म्हणजे फास्ट कमी का केलं, समजा आपण फास्टवर केलं ना तर पनीर हे चुमी होतं, म्हणजे चिकटसारखं लागतं, रबरासारखं. तर रबर नाही व्हायला पाहिजे, म्हणून कधी पण पनीर करताना मसाल्यामध्ये मंद आचेवरच शिजवायचं. त्यामुळे मसाला तो ऑब्झर्व करतो, मग ते पनीर असं चीजी होतं व्यवस्थित.
आता ही डिश तयार झालेली आहे. या डिशला आपण एका बाउलमध्ये काढूया आणि त्यात क्रीम आणि चीज खिसून जर घातली, हॉटेलसारखं सर्व करून दिलं तर ही डिश आपल्याला हॉटेलमध्ये 350 ते 400 रुपयाला मिळते. आपल्याला किती खर्च आला याचा? 61 रुपयाला पाकिट, 80 रुपयाचं पनीर आणि एक 10 मिनटं आपली गेली.
गॅसचे.
हां, गॅसची फक्त आपली 10 मिनटं गेली.
पण ह्यामध्ये किती डिश झाले? सहा.
140.
चार माणसाची.
140.
140मध्ये चार माणसं आपण खातोय. हीच डिश आपण हॉटेलमध्ये गेलो असतो, आपले 400 रुपये गेले असते. बरोबर आहे ना?
आज रोजी आपल्या इथं daily news मराठी चॅनलला वैशाली बागुल ह्या महिला उद्योजिका आज आपल्या इथं आलेल्या आहेत. तर मी मनीष पवार सरांना, की जे वाटणचे सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर या पूर्ण पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरांचं एक मॅनेजर पदावर या काम करतात. बरेचसे त्यांच्या अंतर्गत सातारा जिल्ह्यामध्ये डिस्ट्रीब्युटर, सुपर स्टॉकिस्ट आहेत आणि काम खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. त्यांना ज्यावेळेला ही बातमी कळाली की अशा पद्धतीने एक महिला उद्योजिका 500 किलो पापड एक महिन्याभरामध्ये एक नाही सातारा शहराजवळ असणाऱ्या रविवार पेठ, गुरुवार पेठेमध्ये एक नाही ती खूप चांगल्या पद्धतीने फक्त अख्ख्या पेठेमध्ये 500 किलो पापड विकू शकते. तर त्यांनी संकल्पना सुचवली की त्यांना एखादा पुरस्कार मिळायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही इथं सर्वजण महिला उद्योजिका आणि सर्व मान्यवर इथं जमलेले आहेत daily news मराठीच्या माध्यमातून. तर मी माननीय मनीष पवार सर, त्याचबरोबर त्यांचे डिस्ट्रीब्युटर प्रसन्न भोसले सर साताऱ्याचे, त्याचबरोबर शुभ प्रतिष्ठानच्या सविता शिंदे सर, ममता बहुउद्देशीय संस्थेचे उषा गवळी सर आणि आमचे सर्व सहकारी मित्रबंधू भगिनी, आम्ही सर्वजण इथं ह्या महिला उद्योजिकेचा सत्कार सन्मान करण्यासाठी आलेलो आहोत. तर मी मनीष पवार आणि सविता शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते त्यांना.
तर सर्वांनी आपल्या वाटणबद्दल प्रोडक्ट पाहिलं, टेस्ट केल्या. फक्त माझी एकच अपेक्षा आहे की त्या पद्धतीत तुम्ही आता कामाला लागा. तुम्हाला काही अडचण आल्यास तरी महेश आहेत, गोळे साहेब आहेत, आपले डिस्ट्रीब्युटर आहे, साताराचा आपला अनिश बाबर बघतोय तो आहेच. एवढं सांगतो, प्रोडक्ट चांगला आहे, तुम्हाला कुठेही त्रास होणार नाही आणि चार पैसे तुमचं भांडवल अजून वाढणार आहे त्यामध्ये. जसं आज मॅडमनी 500 किलो पापड विकलेत, तर आपलं पण वाटण त्या पद्धतीत त्यांनी पुढं न्यावं हीच अपेक्षा बस.
धन्यवाद मनीष सर. मी पुन्हा एकदा एक नाही सविता शिंदे मॅडमना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
वाटण हा प्रोडक्ट खूपच छान आहे. मग गेल्या 2 दिवसापूर्वी आम्ही मिसळ हा पदार्थ बनवला आणि सगळ्या महिलांच्या जिभेवरती त्याची चव खूपच छान वाटली. त्यामुळं सगळ्या महिलांना एक उद्योगही भेटला आहे, काही महिलांना घरबसल्या कामही भेटलं आणि ही खूप जाहिरात पण करू शकतात महिला. एवढ्या महिला आपल्या ॲक्टिव्ह आहेत आणि जसं जाहिरात होईल तसं मनीष सरांचंही काम वाढेल आणि महिलांनाही उद्योग भेटेल, एवढंच बोलते.
हॅलो, मी daily news मराठी चॅनलची सभासद जबीन मुलानी. आज आमच्या ह्याच्यातली महिला वैशाली बागुल यांना जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन. त्यांचे कामच तसे आहे. त्यांना जो पुरस्कार मिळाला थोडा उशीर झाला मिळायला, पण मिळाला खरा, यात आम्हाला खूप आनंद आहे.
मी उज्ज्वला सोनवणे. वैशाली बागल यांनी थोड्याच वेळामध्ये किंवा थोड्या दिवसामध्येच त्यांनी खूप चांगला उपक्रम केलेला आहे. म्हणजे त्यांनी जे प्रॉडक्ट विकलेलं आहे त्याचं खूप छान अभिनंदन करते आम्ही त्यांचं. त्यांच्याकडनं काहीतरी प्रेरणा आपण घेऊ शकतो आणि आपणही त्यांच्या या वाटचालीला आपण मदत करून पुढे जाऊ शकतो. म्हणून मी त्यांची खूप ऋणी आहे.
मी ताई चव्हाण आहे. वैशाली मॅडमला खूप शुभेच्छा देत आहे, कारण की त्या पण एक महिला असून मार्केटिंग फील्डमध्ये भरपूर काम मोठ्या ह्यांना उद्योगाने करून लवकर आणि कमी वेळात, तेवढं आम्हाला पण जमणार नाही. आम्ही मार्केटिंगच करतो, पण त्यांचे आम्ही थोडेसे मार्गदर्शनावरती चालू.
नमस्कार, नमस्कार. आम्ही सगळ्याजणी आज आमच्या मैत्रिणीच वैशाली मैत्रिणीचं आभार आणि तिचं अभिनंदन करण्यासाठी इथे सगळेजणी जमलो आहोत. तिने खूप कमी वेळामध्ये खूप छान काम केलेलं आहे. बऱ्याच प्रमाणात पापड विकले आणि बरेच उद्योग पण ती करते आणि तिला हे पुरस्कार भेटला. त्या महिलांचाच गौरव आहे असा आम्हाला अभिमान वाटतो आहे तिचा. आणि वैशालीचं पुन्हा एकदा अभिनंदन.